नमस्कार. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील भाजपमध्ये दाखल होणार असल्याची चर्चा एकीकडे सुरू असतानाच दुसरीकडे अचानक त्यांनी बारामतीत येत ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीचा अधिक तपशील अद्याप समोर आलेला नाही, परंतु पवार त्यांच्यासोबत त्यांनी कृषी विज्ञान केंद्रातील विविध प्रयोगांची पाहणी केली. खासदार सुप्रिया सुळे याही त्यांच्यासोबत होत्या. जयंत पाटील हे पक्षात नाराज असून ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या बातम्या सातत्याने पुढे येत आहेत. या पार्श्वभूमीवर बारामतीतील त्यांची भेट महत्त्वाची मानली जात आहे. पाटील यांच्या दौऱ्याबाबत खासदार सुप्रिया सुळे म्हणाले की, किती भाग्य आहे बघा की सर्वांनाच असं वाटतं की ही व्यक्ती आपल्याकडे हवी, असे प्रत्येकाला वाटणे ही केवढी मोठी बाब आहे. पाटील हे भाजपमध्ये दाखल होणार असल्याचे वक्तव्य मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले होते. यावर सुळे म्हणाले, ते आमचे विरोधक आहेत, ते बोलतच राहणार, बुरा ना मानो होली है. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार यांच्या विवाहबंधनाचे काही फोटो खासदार सुप्रिया सुळे यांनी समाजमाध्यमांवर टाकले. त्याबाबत ते म्हणाल्या, जय पवार यांचे लग्न ठरते याचा आम्हाला आनंद आहे. ऋतुजा ही येणारी आमची सून व जय हे ज्येष्ठ नेते शरद पवार व प्रतिभा पवार यांना भेटण्यासाठी आले होते, असेही त्यांनी सांगितले आहे.